11 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या आनंदी वास्तूच्या वतीनं श्रीयंत्र यज्ञ आपण करणार आहोत. दरवर्षी श्रीयंत्राचं ऊर्जीकरण आपण करतो आणि मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी, यज्ञासाठी मंडळी उपस्थित राहतात. याची सविस्तर माहिती वरती जे डिस्क्रिप्शन दिलंय त्याच्यामध्ये सविस्तर दिलेले, तुम्ही एकदा वाचून घ्या. फक्त एकच आहे की फार फ्लो असल्यामुळं आपण ती जी नोंदणी आहे ती आपण लवकरच थांबवत आहोत. त्यामुळे जर अजून तुम्ही नाव नोंदणी केली नसेल तर तुम्ही तत्काळ म्हणजे 5 तारखेच्या आतच नाव नोंदणी करायची आहे. त्यानंतर मात्र आपण नाव नोंदणी घेऊ शकणार नाही, कारण तयारी खूप मोठी असल्यामुळं ते सगळं अवघड होईल. त्यामुळे ज्या मंडळींनी श्रीयंत्र ऊर्जीकरण यज्ञासाठी नाव नोंदणी केली नसेल त्यांनी तत्काळ नाव नोंदणी करा. नाव नोंदणीचा फोन नंबर, या यज्ञाविषयीची माहिती, हा यज्ञ कुठं होणार आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल दिली आहे किंवा हा जो फोन नंबर येतोय त्यावरती तुम्ही फोन करून विचारू शकता.